सर्वोच्च न्यायालयातील अभूतपूर्व घटनेनंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं वकिलानं बूट फेकण्याचा प्रयत्न केल्यानंतर आज कोल्हापुरात सर्वपक्षीय निषेध आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संविधान आणि न्यायव्यवस्थेच्या सन्मानासाठी जमलेल्या शेकडो नागरिकांनी राज्यघटनेवर हल्ला करणाऱ्या भारत सरकारचा निषेध असो, चले जाओ मोदी सरकार चले जाओ अशा घोषणांनी परिसर दणाणून टाकला. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेनं वकिलानं बूट फेकण्याच्या प्रयत्नानंतर देशभरात संताप उसळलाय. याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज सर्वपक्षीय निषेध आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान राज्यघटनेवर हल्ला करणाऱ्या भारत सरकारचा निषेध असो, चले जाओ मोदी सरकार चले जाओ अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलनकर्त्यांनी आम्ही सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यासोबत आहोत अशी पोस्टर्स हातात घेत संविधान आणि न्यायव्यवस्थेच्या सन्मानासाठी आवाज उठवला. या प्रसंगी उपस्थित सर्वांनी संविधानाची अखंडता राखण्याची आणि लोकशाहीचं मूल्य जपण्याची शपथ घेतली. विजय देवणे यांनी या घटनेचा निषेध करत सांगितलं की फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना गप्प करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर भारती पवार यांनी ही घटना लोकशाहीचा गळा कापणारी असल्याचं स्पष्ट शब्दात सांगितलं. या निषेधात RK Pawar, Bhupal Shete, comrade Raghunath Kamble, Dagdu Bhaskar, Chandu Bhosale, Subhash Desai, Chandrakant Yadav, Sunil Desai यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा सहभाग होता.